मंडळी, समोर तुम्ही बघू शकता मुंबई बिंजोरचा बादशाह मथुर एक हजार एक. सकाळी मला भेटला होता मथुर, पण मला वाटतं आई एकविरेच्या पायथ्याशी दर्शन करायला गेला होता, त्याच्यामुळं मैदानामध्ये मी मला पण नंतर माझी त्याची भेटणं झाली. आता दिसलंय तर तुम्हाला दाखवतो. आज छान गाडी पळणार आहे मथुर आणि मथुरसोबत मला वाटतं बकासूर पळणार आहे, पण बघूया आपण विचारू शुभम दादांना. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
सर
पहिल्यांदा तर अ, तुमचं अभिनंदन करते, तुम्हाला सिल्वर बटन भेटला त्याच्याबद्दल. एक लाख सबस्क्राईबर.
धन्यवाद तुमचा, कारण कुठेतरी तुमचा सर्व गाडा मालकांचा आशीर्वाद आणि नंदींचा आशीर्वाद त्याच्यामुळं कुठेतरी सक्सेस झालं आणि आज मथुर दाखल झाले, काय बोलायला?
आज अ, एकविरा पाठीवरती मथुर सज्ज आहे पाहायला. सत्तावीस मध्ये पळणार आहे मथुर आणि बकासूर. महाराष्ट्राची लाडकी जोडी, सर्वांची इच्छा होती आणि आज फॅन फॅमिलीची इच्छा पूर्ण केली.
नक्कीच. आणि बाजूला बसले ते प्रसिद्ध युट्यूबर तुषार शेठ धुमाल, काय बोला?
त्यांचं तर काही नाद नाही आणि आमचे चांगले मित्र पण आहेत. तर कधी पण कुठेही जा जाऊ त्या मैदानात प्रथमतः भेट असते आम्हाला दादांची आणि प फोन करून पण विचारपूस असते कसं काय काय नियोजन आहे, त्याच्याबद्दल त्यांचं काही नादच नाही.
आणि आज राहुल दादा मैदानामध्ये उपस्थित दिसणार का?
हो, दादा पण आले, एक पाच मिनिटामध्ये येतील, दर्शन घेतात.
चालेल. आणि सकाळी पायथ्यावर नेलता का मथुरला दर्शनासाठी?
हो हो, दर्शन करूनच आणलं मग.
आणि इथं आलेत कधी तुम्ही, काल आलेत का?
काल आलो, रात्री आलो.
चालेल, धन्यवाद. आणि तुषार दादा तुमचं पण धन्यवाद. आणि बोकर कसं काय सकाळीच बोकर
ते नियोजन आमचं जरा वेगळं आहे.
वेगळं वेगळं. चालेल, चला मित्रांनो बघा चांगला असा आज मैदानामध्ये आपल्याला जोड पलताना दिसणार आहे मथुर आणि मथुरचा एक चांगला असा भाऊ बकासूर. बघा अखंड महाराष्ट्राची इच्छा होती ही जोडी पलावा आणि नक्कीच पलतोय. आणि तुम्ही बघू शकता बघण्यासाठी महिला वर्ग पण इथं दाखल झालेले आहेत. काय सांगाल, मथुरला बघण्यासाठी आलेत का?
मथुरला आम्ही बघण्यासाठी खूप आवड आहे मथुरची. मथुरला बघण्यासाठी आम्ही लांबून आलो त्याला बघायला.
कुठून आले सांगा ना?
आम्ही चिंचवली खोपोलीवरून आलो.
चिंचवली खोपोलीवरून. आणि मुंबईला पण पलतोय, मुंबईला बघायला नाही मिळाला का?
नाही, पेपर चालू असतात ना, मग एकात दोन अड्ड्यामध्ये असेल तर आम्ही बघायला जातो, नाही तर तसा लाईव्हला बघतो आम्ही.
आणि आज मैदानामध्ये सत्तावीसव्या गटामध्ये पळणारे तुम्ही थांबणार आहेत का बघायला?
हो ना, त्याच्यासाठीच आलो आम्ही.
आणि आणि महाराष्ट्राची लाडकी जोडी बकासूर आणि मथुर पलतोय, काय बोलाल?
खूप भारी पडते. <clears throat> आम्ही फोन लावलेला बकासूरला, पण ते बोलले आम्ही थोड्याच वेळात येतो, मग आम्ही इथं आलो बघायला मथुरला.
काय बोलणार, शुभेच्छा आज गुलालासाठी काय देणार तुम्ही?
नक्कीच एक नंबर घेणार ते मथुर.
चालेल, धन्यवाद.
एवन जोडी.
बघा मित्रांनो आज भरपूर सारी लोक तुम्हाला मथुरला पाहताना दिसतील इथं आणि महिला वर्ग सुद्धा आज मथुरला शुभेच्छा देतात, कारण कुठेतरी आज खूप मोठं नाव कमवलंय तो या लाडक्या मथुरनी आपल्या पळण्याच्या जोरावर. आणि आज बैलाला तुम्ही बघू शकता, बैल पण आपला मथुर पण एकदम फ्रेश आहे, दिसायला पण एकदम टवटवीत आहे, खूप छान त्याची सजावट सुद्धा केलेली आहे.
तर मित्रांनो नक्कीच आता राहुल दादा पण येतात आणि खूप छान असं नियोजन केलं आहे. आज बकासूर आणि मथुर पळणार आहेत. अ, बघितलं आपण काही महिला पण आता पोहोचले तिथं बकासूरला बघण्यासाठी आणि खरोखर सर्वांचा प्रेम आहे त्या नंदीच्या पाठीशी आणि बकासूर आणि मथुर ही गाडी आपल्याला सत्तावीसव्या गटामध्ये पळताना दिसणार आहे. धन्यवाद.
आमची बैल पण आम्ही घेऊन आलो.
तुमची बैलं पण आलेत का? कुठली बैलं आहेत तुमची?
मंत्री आणि नंद्या.
मंत्री आणि नंदी आहेत. ते कितल्या कुठल्या गटामध्ये आहेत?
अठराव्या गटामध्ये.
अठराव्या गटात. तुम्हाला शुभेच्छा.